आता निष्ठावंत कोण आहे काय आहे महाडच्या जनतेने दाखवलं आणि महाडच्या जनतेलाही माहिती होतं की सहाव्यांदा या बोर्डचं आता अनावरण होतंय उद्या परत, आणि त्याच्या संदर्भामध्ये निष्ठावंत कोण आहे आणि ते निष्ठावंत कुणाशी आहेत, म्हणजे पक्षाशी निष्ठावंत आहेत का महाडच्या जनतेशी निष्ठावंत आहेत, का ज्यांच्याकडे आता प्रवेश केला त्यांच्याशी निष्ठावंत आहेत, का पूर्वी ज्या पक्षातनं त्यांनी आमदारकी लढवली त्यांच्याकडे निष्ठावंत आहेत, का त्याच्या आधी काँग्रेस पक्षातनं ते नगराध्यक्ष झाले त्या पक्षाची निष्ठावंत आहेत, हे त्यांनी सांगावं. आम्हाला फक्त एवढंच माहिती आहे की जनतेची सेवा करण्याकरता भरत शेट्टी सक्षम आहेत आणि निष्ठावंतांनी ज्या बॉम्बा ठोकल्या त्या तर लोकं त्यांना येणाऱ्या नगरपालिकेत ठोकतील. नाही, रायगड जिल्ह्याचं समीकरण मी सांगण्यापेक्षा आमचे जिल्ह्याचे नेतृत्व आदरणीय भरत शेठ असतील, आदरणीय महेंद्र शेठ असतील, आदरणीय थोरात साहेब असतील आणि आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब असतील. खरं तर जिल्ह्यामध्ये समीकरण काही असू द्या, परंतु आमचा एक हात आमच्या भावासाठी हा नेहमी मोकळा राहिलेला आहे, तो म्हणजे बी जे पी पक्ष. राष्ट्रवादी संदर्भामध्ये मला तर माझी तर मनापासून मानसिक इच्छा नाही आहे, कारण गद्दारांसोबत आम्हाला युती करायची नाही आहे. परंतु आता वरिष्ठ पातळीवरती जो काही निर्णय घेतला आणि आम्ही कार्यकर्ते असे आहोत की आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब ह्या दोघांचाही आम्ही आदेश मानणारे कार्यकर्ते आहोत. शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं लोकसभेला ह्याचं प्रामाणिक काम करायचं आहे, त्याचं आम्ही प्रामाणिक काम केलं. ठीक आहे, प्रामाणिक काम करत असताना तर विधानसभेला आम्हाला त्याचं फळ मिळालं, पण निश्चित स्वरूपामध्ये ईश्वर कोणाला कधी माफ करत नाही आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये चि-, चित्र दिसेल. बी जे पीसोबत आमची युती व्हावी हे आमचं सर्व शिवसेना पक्षाचं हे सहमत आहे. नाही, फेऱ्या वाढलेल्या तर आनंदाची गोष्ट आहे. आता आमच्याही श्रीवर्धन मतदारसंघामध्ये फेऱ्या फेऱ्या वाढतील, तुम्हाला दिसेल दिवाळीनंतर. आमचेही देखील आढावा आहेत, आमचेही अधिकाऱ्यांशी संवाद असणार आहे, आमचेही तहसील कार्यालयांना भेटी असणार आहेत. भरत शेठच्या माध्यमातून येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हसला शासकीय निवासस्थान असो, श्रीवर्धन शासकीय निवासस्थान असो किंवा रोहा शासकीय निवासस्थान असो या किंवा तळा तालुक्यातली नगरपालिका असो, या चारही ठिकाणी भरत शेठचे दौरे आणि शिवसेना आमदारांचे दौरे या येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या दिवाळीनंतर दिसतील. अशातला भाग नाही आहे की फक्त तटकरेच कुठं फिरू शकतात किंवा तटकरेंचाच बापाचा किंवा मक्तेदारीचा हा जिल्हा नाही आहे. हा जिल्हा हा सर्वसामान्य रायगडवासियांचा आहे आणि इथं कोणी कुठेही जाऊ शकतं, कोणी कोणाला अडू शकत नाही.
शिवसेना बाजूला ठेवते. भविष्यात ही खेळी.
<clears throat> बी जे पीचे वरिष्ठ नेते त्या संदर्भात सांगू शकतील. आदरणीय राज्याचे प्रमुख रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आमचे धैर्यशील दादा असतील जिल्ह्यातले, किंवा रविशेठ असतील, धारप साहेब असतील, ही सर्वच मंडळी की जे रायगड जिल्ह्याचं नेतृत्व त्या ठिकाणी त्यांच्या खांद्यावरती आहे आणि ते त्यांना माहिती आहे की शिवसेना ही कधीही गद्दारी करणारा पक्ष नाही आहे आणि राष्ट्रवादीचा अनुभव आमच्यापेक्षाही त्यांना आहे. म्हणून भविष्यामध्ये जे काही घडलेलं आहे त्याच्यावर कुठंतरी पुढं मागे सरकून काही गोष्टी होऊ शकतात.